नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon पुणे या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, lasalgaon या बाजार समितीमध्ये कांद्याचे काय बाजारभाव निघाले, सोलापूर या ठिकाणचे काय मार्केट आवक चालू आहे आणि पुणे गुलटेकडी मार्केट यार्डातील कांद्याचे काय बाजारभाव निघाले, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. होऊ शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरुवार रोजचे बाजारभाव आहेत. तर एकूण कांदा तीनशे नगांची आवक आहे. लाल कांदा तीनशे नग तर उन्हाळ्यासाठी आवक नाही. कांदा तीनशे नगामधून आवक क्विंटलमध्ये जर बघितली सहा हजार क्विंटलची दाखल झाली. तर ला बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर लाल कांदा या ठिकाणी बघितलं तर कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त चौदाशे अठ्ठावीस, सरासरी तेराशे रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. उन्हाळा कांद्याची आवक नाही आणि बाजारभावसुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर सोलापूर बाजार समिती बघण्यापूर्वी पुणे पिंपरी या ठिकाणचे बाजारभाव, पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती बाजारभाव आपण बघत आहोत. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव आहे. पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आज आवक दहा क्विंटलची दाखल झाली, कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त तेराशे आणि सरासरी एक हजार रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी पुणे पिंपरी या ठिकाणी चालू आहे. कांद्याच्या भावात आणि आवकेत मोठी तफावत, भावात बदल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात घसरण या ठिकाणी एकंदरीत आपण म्हणू शकतो. आणि या ठिकाणी महत्त्वाची सूचना म्हणजे शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी शेतकरी वारंवार या ठिकाणी आंदोलने व या ठिकाणी पत्रे निवेदनं देत आहेत, तरी देखील या सरकारला काही शेतकऱ्यांप्रती घेणं नाही. त्याच मित्रांनो, महाराष्ट्राबरोबर गुजरातमध्ये सुद्धा भावनगर बाजार समिती या परिसरामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला जातो आहे. त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांसुद्धा मार्केट बंद करून या ठिकाणी कांदा निर्यात बंदी उठवावी यासाठी या ठिकाणी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहिलं आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. धन्यवाद. आपलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू म्हणजे महाराष्ट्र सबस्क्राईब.